नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. पहा, आपणासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. राज्यातील शिंदे सरकार झोपेत काढते शासन निर्णय. या बातमीचे टायटल आहे, राज्यातील शिंदे सरकार झोपेत काढते शासन निर्णय. शासनाच्या वित्त विभागाने एक फेब्रुवारी रोजी काढलेला शासन निर्णय की ज्यात दोन हजार तेवीस मुदतवाढ असा उल्लेख केला, तो शासन निर्णय हा आहे. आणि या शासन निर्णयामध्ये हा एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस तारीख दाखवत आहेत आणि येथे काढलेली मुदतवाढ ही पंधरा अकरा दोन हजार तेवीस दाखवते आहे. आणि यावरून हा मरेन महेंद्र सावंत यांनी सचिवांनी M P S C U P S C pass असणाऱ्यांनी शासन निर्णय काढला असून राज्यपालानेही सुद्धा नावे काढला आहे. राज्यपालही सुद्धा झोपेत आहे, सरकारही झोपेत आहे, हे सिद्ध होत आहे. आणि यावरून गोंदियावरून ही बातमी प्राप्त झाली असून राज्यातील शिंदे फडणवीस पवार महायुती सरकार हे किती झोपेत शासन निर्णय काढतात हे स्पष्ट झाले आहे. झोपेतील शिंदे सरकारच्या वित्त विभागाने आज राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली व जुनी निवृत्ती प्रणाली यांच्या तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीस मुदतवाढ देण्याबाबत शासन निर्णय काढला आणि त्या निर्णयात अहवाल अंतिम करण्याकरता पुन्हा मुदतवाढ देताना सरकारचे अव्वल सचिव महेंद्र सावंत की जे I P S अधिकारी असतात, यू पी एस अधिकारी असतात, एम पी एस सी आणि यू पी एस सी pass असतात, त्यांचे लक्ष कुठे आहे? दिन जाओ पैसे आओ असे हे सचिवाचे काम सुरू आहे. हे कलताच मार्ग राहिला नाही म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मुदतवाढ देताना पंधरा अकरा दोन हजार पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असे स्पष्ट नमूद केले आहे. मग ते झोपी गेले याचा अर्थ सिद्ध होतो आहे. आणि जेव्हा दोन हजार चोवीस हे वर्ष लागले असतात, दोन हजार तेवीस मध्ये माहिती उपलब्ध करून देतात, यावरून शासन झोपेत शासन निर्णय काढतात हे स्पष्ट झाले असून सरकार अक्षरशः झोपी गेले आहे. आणि तुम्ही तुमच्या मताच्या अधिकाराने सरकारला झोपेत ठेवा आणि झोप कायमची लागू द्या यांना, या निर्णयावरून सिद्ध होते. मित्रांनो, असे शासन निर्णय काढणे अधिकारी, मंत्री, राज्यपाल सर्वच जबाबदार आहे. या त्वरित राज्यपालांनी यावर ऍक्शन घेऊन योग्य ती कारवाई करावी. Active education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.